नमस्कार, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पराठे केले की ते गरम गरम छान लागतात, परंतु पूर्णपणे थंड झाले की खूप वातट असे होतात, त्यामुळे ते मुलांच्या टिफिनसाठी देखील देता येत नाही. परंतु मी दाखवल्याप्रमाणे एकदा तुम्ही अशा प्रकारे पालक पराठे केले की दिवसभर छान मऊ लुसलुशीत तर राहतात आणि छान खस्तेदार असे होतात. आता पराठे छान मऊ लुसलुशीत आणि खस्तेदार होण्यासाठी आपण त्यामध्ये काही सिक्रेट जिन्नस घालणार आहोत, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर सर्वात प्रथम मी एका परातीमध्ये चाळून घेतलेले 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पराठे छान खस्तेदार आणि चविष्ट होण्यासाठी पोह्याच्या चमच्याने 1 चमचा बेसन आणि 1 चमचा बाजरीचं पीठ घालणार आहोत. बाजरीचं पीठ नसेल ना तर 1 चमचा ज्वारीचं पीठ वापरलं तरीही चालेल. हे 2 सिक्रेट जिन्नस घातल्यामुळेच पराठ्याला खूप छान टेस्ट देखील येते आणि महत्त्वाचं म्हणजे छान मऊ लुसलुशीत आणि खस्तेदार असे हे पराठे होतात. पाव चमचा जिरे, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा. पालक पराठ्यामध्ये ओवा घातल्यामुळे पराठ्याला खूप छान टेस्ट येते. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरे पावडर. पालक किती घेतली ना त्यानुसार हे सर्व साहित्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. पाव चमचा चाट मसाला, चाट मसाला नसेल ना तर आमचूर पावडर वापरले तरीही चालेल. पोह्याच्या चमच्याने 2 चमचे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पाणी न घालता केलेली मिक्सरला भरड, अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि 1 कप 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊन बारीक असा चिरून घेतलेला पालक. तर या ठिकाणी 1 कप पालकसाठी मी ह्या सर्व साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि 1 पळी त्यामध्ये आपण कच्चे तेल टाकून घेऊयात. कच्चे तेल टाकल्यामुळे देखील पराठे खूप खस्तेदार असे होतात. पालकमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असल्यामुळे सुरुवातीला पाणी न टाकता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊन नंतर गरजेनुसार थोडे थोडेसे पाणी टाकून छान घट्टसर असं आपण हे पीठ मळून घेऊयात.
अगोदरच पाणी टाकलं आणि नंतर पीठ मळायला घेतलं की पीठ हे पातळ होऊ शकतं. छान घट्टसर असं पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं तेल लावून आता आपण एक 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ बाजूला ठेवून घेऊयात, जेणेकरून छानपैकी मऊसर असं पीठ भिजलं जाईल. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी 15 मिनिटे झालेली आहेत आणि पीठ देखील छानपैकी भिजलेले आहे. पीठ मळताना छान घट्टसरच असं मळून घ्यावं. सैलसर पीठ मळलं आणि नंतर पीठ भिजल्यानंतर ते पातळ होऊ शकतं. ही देखील अत्यंत महत्त्वाची टीप आहे. पराठे कितपत लहान किंवा मोठ्या आकाराचे करायचे आहे ना, त्यानुसार आपण पिठाचे गोळे करून घेऊन आता आपण हा पराठा लाटून घेऊयात. नेहमी आपण घडीची पोळी करतो ना, त्याप्रमाणे ह्या लाटीची घडी घालून छानपैकी अलटून पलटून हा हलकासा जाडसर जाडीचा पराठा लाटून घ्यावा. घडीच्या मध्ये तेल आणि गव्हाचं सुकं पीठ लावल्यामुळे छान खस्तेदार असे पराठे होतात. अजिबात ते थंड झाले तरी देखील ड्राय होत नाही. आता पराठा लाटताना खूप पातळसर न लाटता हलकासा जाडसर असा लाटावा. ज्याप्रमाणे घडीची पोळी आपण आलटून पलटून लाटतो ना, त्याचप्रमाणे हा पराठा देखील आलटून पलटून लाटून घ्यावा. आता पराठा छान लाटून झाल्यानंतर आता आपण मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने देखील छान खरपूस असा भाजून घेऊयात. पॅनला थोडंसं तेल लावून आपण त्यामध्ये पराठा टाकून घेऊन एका बाजूने छानपैकी शेकून घेऊयात. आता वरती तेल लावून आपण दुसऱ्या बाजूने देखील छान खरपूस असा पराठा भाजूयात. तर या ठिकाणी मी पराठ्यासाठी तेल लावलेले आहे. तुम्ही तूप किंवा बटर लावले तरीही चालेल. मोठ्या आचेवरती पराठे न भाजता मध्यम आचेवरती छान पराठे भाजून घ्यावेत, त्यामुळे देखील छान खस्तेदार असे पराठे होतात. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील पालक पराठा मी दाखवल्याप्रमाणे करून पहा. तर हा पालक पराठा हिरवी चटणी, टोमॅटो सॉस आणि कोणत्याही भाजीबरोबर देखील खूप सुंदर असे लागतात. कोणताही पराठा म्हटलं की त्यावरती भरपूर सारं लोणी तर असलंच पाहिजे. तर या ठिकाणी पहा किती खस्तेदार आणि मऊ लुसलुशीत असे पराठे झालेले आहेत. आणि एकदा केले की परत परत कराल ह्याची मी खात्री देते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. आणि ही रेसिपी कशी झाली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.